सांगलीत घडामोडींना वेग, काँग्रेसचा महाविकास आघाडीच्या मेळाव्यावर बहिष्कार, प्रमुख नेते नागपूरला रवाना. SANGLI लोकसभा मतदारसंघाबाबत महाविकास आघाडीमधील तिढा काही सुटता सुटत नसल्याचं चित्र आहे. महाविकास आघाडीने SANGLIची जागा अधिकृतरित्या शिवसेनेला सोडण्यात आल्याची घोषणा केली आहे. मात्र अजूनही काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांनी माघार घेतलेली नाही. त्यामुळे सांगलीत आज पार पडणाऱ्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यावर काँग्रेस बहिष्कार टाकणार आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाची उपस्थिती वाढणार आहे. ठाकरे गटाकडून उमेदवार चंद्रहार पाटील यांच्या प्रचारासाठी विष्णुदास भावे नाट्यगृहात महाविकास आघाडीचा मेळावा आयोजित करण्यात आला आहे. मात्र मेळाव्याला न जाण्याची भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे. विशाल पाटलांना उमेदवारी जाहीर होण्याची अपेक्षा आणि कार्यकर्त्यांची नाराजी असल्याने मेळाव्याला जाणार नाहीत. SANGLI जिल्ह्यातील प्रमुख काँग्रेस नेते नागपूरला जाण्याची शक्यता आहे. काँग महाराष्ट्र काँग्रेसचे नवे प्रभारी रमेश चन्निथला, नाना पटोले यांनी काँग्रेस नेत्यांना भेटीसाठी निरोप दिल्याची माहिती आहे. राष्ट्रवादी शरद पवार गट प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, विश्वजित कदम यांनाही आमंत्रण देण्यात आले. मात्र मेळाव्याला न जाण्याची भूमिका काँग्रेसने घेतलेली आहे. विशाल पाटलांना उमेदवारी जाहीर होण्याची अपेक्षा आणि कार्यकर्त्यांची नाराजी असल्याने मेळाव्याला जाणार नाहीत. शिवसेना ठाकरे गटाकडून काँग्रेसचे माजी मंत्री सतेज पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम यांच्यासह जिल्हा काँग्रेसला मेळाव्यासाठी निमंत्रण देण्यात आलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.